मराठी मंथन चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा.
श्रद्धा या शब्दापासून श्राद्ध शब्द आलाय. श्रद्धा म्हणजे आपला असणारा अतूट विश्वास म्हणजे श्रद्धा. श्रद्धेने करा, विश्वासाने करा. श्रद्धया क्रियते यततम श्राद्ध अशी श्राद्धाची व्याख्या आहे. श्रद्धेने दिवंगताचं केलेलं स्मरण म्हणजे श्राद्ध. योग्य वेळी, योग्य ठिकाणी, योग्य विधीद्वारे दिवंगताचं केलेलं स्मरण म्हणजे श्राद्ध. आपण सगळ्या व्याख्या केल्या, परंतु श्राद्ध का करायचं, श्राद्धाचा मूळ उद्देश काय, कशासाठी करायचं असतं श्राद्ध, किंवा का करावं श्राद्ध, किंवा धर्मशास्त्राने आम्हाला श्राद्ध हा विधी का दिलाय? पिढ्यानपिढ्या करत आलोय ना आपण श्राद्ध, वर्षानुवर्ष करत आलोय ना, मग सांगा श्राद्ध का करायचं असतं, श्राद्धाचा मूळ उद्देश काय? गेलेल्या व्यक्तीची आठवण म्हणून. बर
स्मरण.
आणि आत्म्याला शांतता मिळावी.
बर, आत्म्याला काहीही लागत नाही.
ते आहे.
सद्गती मिळेल, आत्म्याला सद्गती मिळेल.
नाही, हां.
सद्गती मिळावी म्हणून दिवस करायचे, परंतु श्राद्ध विधीनंतरही करायचं आहे ना, का?
अच्छा, हां.
एक रूढी म्हणून, एक परंपरा म्हणून, मागच्या लोकांनी आम्हाला काहीतरी भय दाखवलंय म्हणून श्राद्ध अजिबात करायचा नाही, बिलकुल नाही. मग श्राद्ध विधी धर्मशास्त्राने आम्हाला का दिलाय? धर्मशास्त्राने आम्हाला अनेक विधी दिले आहेत ना. सत्यनारायणाची पूजा आहे, नवरात्र आहे, गणेश स्थापना आहे, दिवाळी आहे, हे सगळे धर्मशास्त्राने आम्हाला दिलेले विधी आहेत ना. तसंच श्राद्ध हा विधी पण दिलाय ना. श्राद्धाचा मूळ उद्देश हा आहे त्या दिवंगताबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे. तो जो ग्रॅटिट्यूड आहे तो त्यांच्याबद्दल व्यक्त करण्यासाठी धर्मशास्त्राने आम्हाला श्राद्ध हे प्रयोजन दिलं आहे. आम्हाला काहीतरी करण्यासाठी काहीतरी लागतं की नाही, मग त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी श्राद्ध आहे. मग प्रश्न निर्माण होतो की ते आमच्यात नाहीत, मग आम्ही कशाला त्यांची कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे? अगदी बरोबर आहे प्रश्न. अरे पण त्यांनी आम्हाला अनेक वर्ष बघितलंय, आम्ही त्यांना बघितलंय, तळ हाताच्या फोडाप्रमाणे वाढवलंय त्यांनी आम्हाला, काय हवं काय नको बघितलंय, स्वतः अर्धपोटानं आमचं पोट भरलंय, आमच्यासाठी अनेक खस्ता काढल्या आहेत, आमच्यावरती चांगले संस्कार केले, त्यांच्यामुळे आज आम्ही समाजात ओळखले जातो. ते होते म्हणून आम्ही आहोत. ही सगळी त्यांची कर्तव्य आहेत का? मान्य आहे, परंतु त्या व्यतिरिक्त त्यांचे अनंत उपकार आपल्यावरती असतात, त्या उपकारांची परतफेड आपण नाही करू शकत. मग निदान त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी श्राद्धविधी आहे, म्हणून श्राद्ध करायचं. जीवनामध्ये आम्ही कुठे ना कुठेतरी कृतज्ञता व्यक्त करतो ना. एखाद्याने आपल्याला मदत केली, आपण त्याचे आभार मानतो की नाही? देवाला आपण नैवेद्य दाखवतो की नाही? त्या शक्तीबद्दल ती कृतज्ञता व्यक्त करणं आहे. मग ज्यांनी आम्हाला घडवलं आहे, ज्यांच्यामुळे आम्ही घडलो आहोत, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी श्राद्धविधी आहे, म्हणून श्राद्ध करायचं.
त्यांचे अनेक चांगले गुण, अनेक चांगले विचार, अनेक चांगल्या प्रेरणा आपणही आत्मसात करायच्या आहेत, पुढच्या पिढीने आत्मसात करायच्या आहेत आणि आपलं जीवन मार्गक्रमण करायला प्रयत्न करायचा आहे. हाही श्राद्धाचा हेतू आहे, म्हणून श्राद्ध करायचं आहे. इतका उदात्त विचार श्राद्धविधीच्या पाठीमागचा आहे. पूर्वी श्राद्ध कोणी करायचं? सगोत्रांनी श्राद्ध करायचा असा नियम केला होता, कारण त्यावेळेला 7-7, 8-8 मुलं होती, तेव्हा ते शक्य होतं. आता काळ बदलला आहे, जसा काळ बदलला आहे तसं धर्मविधीमध्ये पण बदल केले गेले पाहिजेत. कालोचित बदल जर आपण नाही केले ना तर आपण पुढे जाऊ शकणार नाही. परिवर्तन ॲक्सेप्ट करता आलं पाहिजे. विश्वामध्ये सेकंदा सेकंदाला परिवर्तन होतं, म्हणजे ते काळानुरूप कोणी कोणाची पूजा केली तरी चालेल. पूर्वी आपण नदीकाठी श्राद्ध करायचो की नाही, आता तशी परिस्थिती नाही आहे. मग घरी श्राद्ध करून तेवढी स्वच्छता पाळता येईल. षडरसयुक्त नैवेद्य करतो ना आपण, श्राद्धाचा स्वयंपाक पक्का डोक्यात बसलेला असतो की नाही. श्राद्धाचा स्वयंपाक म्हटलं की काय बोलायचंच नाही ना. आमसुलाची चटणी, भरड्याचे वडे, तांदूळाची खीर, हे तीन पदार्थ प्रामुख्याने श्राद्धामध्ये करायला सांगितले किंवा आपण करतो. हे तीन पदार्थ इतर वेळेला घरात कधी होतात का हो? का बरं का नाही होत? खायचे पदार्थ आहेत, करायला काय हरकत आहे, पण आमच्या डोक्यात बसलंय श्राद्धात खातात. अरे आमसूल पाचक आहे, पित्तशामक आहे, भाजीत घातलेलं चालतंय, आमटीत घातलेलं चालतंय, चटणी करून खाल्लेली नाही चालत. आता याला काय म्हणावं? बस श्राद्धात भात वरण पोळी पण खातात ना, ते रोज खातो ना आम्ही, मग तेही खाणं बंद करा. चालेल का? नाही चालणार. आपली सोय पाहिली लगेच नाही चालणार. अरे वा रे वा, हे बरं आहे. हे तीन पदार्थ जमले तर करा. घरचा नेहमीचा स्वयंपाक करा. दिवंगताला आवडणारा एकच गोड पदार्थ करा, तो प्रसाद घ्यायला सगळ्यांना बोलवा. आजच्या महागाईच्या काळात ते परवडेल आणि अन्न वाया जाणार नाही. यजमानांना जे शक्य आहे ते करायला हरकत नाही.